आज आपण छान अशी स्वादिष्ट मँगो बर्फी बनवणार आहोत, आंबा बर्फी बनवणार आहोत. फळांचा राजा आंबा आणि ह्या आंब्यापासून आज आपण मस्त अशी आंबा बर्फी बनवायला सुरुवात करूया. आंबा बर्फी अगदी सोप्या पद्धतीने आणि फक्त चार साहित्यांमध्ये आपण बनवणार आहोत. तर सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे ओलं नारळ आणि दोन आंबे. बाकीचे जे साहित्य आहे ते पुढे आपण पाहणार आहोत. तर दोन नारळ फोडून त्याचा खोबऱ्याचा किस किसणीवर किसून घेतलेला आहे. खोबरं किसून घेतलं. दोन ओल्या नारळाचा हा खोबऱ्याचा किस आहे. आता किसल्यानंतर हा ना आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे बारीक, छान बारीक फिरवून घ्यायचा म्हणजे बर्फी छान सेट होते आणि खायला पण चांगली लागते. जितकं तुम्हाला बारीक दळता येईल तितकं हे ओलं नारळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. नंतर आता जे दोन आपण आंबे घेतलेले आहेत, मीडियम किंवा मोठ्या आकाराचे आंबे तुम्ही घेऊ शकता. आंबा मात्र गोड पाहिजे, कुठल्याही प्रकारचा चालेल परंतु गोड आंबा पाहिजे. आता ह्या आंब्याचा आतला जो गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आंबे स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल आपण पातळ पातळ वरची वरची साल आपण काढून घेणार आहोत आणि काढून झाल्यानंतर याच्यातला जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे. तर दोन्ही आंब्यांच्या वरची साल काढून आता हा गर जो आहे तो डायरेक्ट आपण मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत आणि ह्या गरचा आपल्याला छान असा रस तयार करून घ्यायचा आहे. तर आंब्याच्या वरची साल काढून एक आंबा तयार झालेला आहे. आता दुसऱ्या आंब्याच्या वरची पण साल काढून घेतलेली आहे. आता याचा गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि मिक्सरला छान रस करून घ्यायचा आहे आंब्याचा. दोन ओल्या नारळासाठी तुम्ही दोन मोठे आंबे घेऊ शकता. आता अशा पद्धतीने पूर्ण दोन्ही आंब्यांचा गर जो आहे तो मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता हा आपण मिक्सरला फिरवून घेऊ आणि छान या ठिकाणी आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. आता बर्फी बनवायला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप तूप घातल्यानंतर आता जो खोबरं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं ते खोबरं टाकलेलं आहे. हे खोबरं दोन मिनिट आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये, म्हणजे याच्यातला ओलसरपणा कमी होऊन जातो आणि बर्फी लवकर सेट व्हायला मदत होते. तर या ठिकाणी दोन मिनिट खोबऱ्याचा जो किस आहे तो छान परतवून घेतलेला आहे. आता जो रस आहे आंब्याचा तो घालायचा आहे आणि आंब्याचा रस घालून छान असा मिक्स करून घ्यायचा आहे खोबऱ्यामध्ये. तर जवळजवळ दोन मिनिट आणखीन रस घातल्यानंतर परतवून घ्यायचा आंब्याचा रस आणि खोबरं मिक्स करून घेऊ व्यवस्थित आणि दोन मिनिट पुन्हा रस घातल्यानंतर परतवून घेऊ.
आता याच्यामध्ये आपल्याला अर्धी साखर टाकायची आहे. आता हे जे सारण आहे त्याच्या अंदाजाने तुम्हाला अर्धी साखर घालता येईल. जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी साखर वाढवू शकतात. तर या ठिकाणी अर्धी साखर टाकलेली आहे. खोबरं आणि आंब्याचा रस जेवढा असेल त्याच्या अर्धी आपल्याला साखर टाकायची आहे, घालायची आहे. आता साखर घालून छान असं परतवून घेऊ. आता साखर घातल्यानंतर हे जे सारण आहे ना, मिश्रण बर्फीचं, ते हळूहळू पातळ होत जातं. साखरेमुळे साखरेला पाणी सुटतं, पातळ होत जातं आणि जसं जसं आपण याला परतवू तसं तसं हे पुन्हा घट्ट होत जातं आणि घट्ट गोळा झाला की मग समजायचं आपलं बर्फीचं मिश्रण या ठिकाणी तयार झालेलं आहे. बघा, सुरुवातीला तुम्हाला पातळ दिसत असेल मिश्रण, आता थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि आता अजून थोडंसं परतवल्यानंतर छान असा याचा घट्ट गोळा तयार झालेला आहे. असा घट्ट गोळा तयार होईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता हे बर्फीचं मिश्रण जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता हे बर्फीचं मिश्रण तुम्ही एखाद्या डिशमध्ये, ट्रेमध्ये, तुम्हाला पाहिजे त्या भांड्यामध्ये काढून याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर तूप आपण ऑलरेडी याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी ट्रेला तूप न लावताच असंच हे सारण, बर्फीचं सारण जे आहे ते ट्रेमध्ये टाकलेलं आहे आणि खूप सारण नाही आहे, त्याच्यामुळे अर्धाच ट्रे या ठिकाणी मी अर्ध्याच ट्रेमध्ये बर्फीचं सारण जे आहे ते पसरवून घेतलेलं आहे. आणि आता हे आपल्याला दोन तास थंड करून घ्यायचं आहे. आता दोन तास झालेले आहेत. दोन तासानंतर ही बर्फी खूप मस्त सेट होते आणि सेट झाल्यानंतर दोन तासानंतर आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्ही मोठ्या मोठ्या वड्या पाडू शकतात, लहान वड्या पाडू शकता, तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या या ठिकाणी पाडून घ्यायच्या आहेत. चाकूच्या साहाय्याने आता आपण कट करून घेऊया वड्या. तर सुरुवातीला या ठिकाणी मी मोठ्या वड्या कट करून घेतल्या, परंतु त्या खूप मोठ्या वाटत होत्या म्हणून मी पुन्हा आणखीन यांना मधून कट केल्या आणि छोट्या छोट्या वड्या या ठिकाणी पाडून घेतलेल्या आहेत. बघा, तूप न लावता छान अशी बर्फी अलगदपणे सरकते आणि इतकी नरम बर्फी तयार झालेली आहे की तोंडात टाकताबरोबर विरघळेल आणि अगदी चार साहित्यांमध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण ही बर्फी बनवलेली आहे. नक्की बनवून बघा, ज्याला स्वयंपाक येत नाही त्यालासुद्धा ही बर्फी बनवता येईल, इतकी सोपी बर्फी तयार झालेली आहे. घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त ओल्या नारळाची आंबा बर्फी मऊसूत तोंडात टाकताच विरघळेल अशी ही बर्फी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.